माझ्याच लग्नाला ह्या गावात येऊन 40 वर्ष झाली. ह्या मेत 40 वर्ष होतील. 40 वर्षाच्या आधीच त्यांचा प्रॉब्लेम आहे. आणि ते बघितलं आम्ही शहर ठिकाणची, हे पहिल्यावर माझ्या जीवाचं नुसतं हे व्हायचं, हे धुवायला सुद्धा हे बघितलंच ना, आता ह्या महिला आल्यात ना, तिकडेच धुवायला यायला लागायचं. मग घरातलं काम आटपायचं, तोंडात फेस यायचा, हे डोक्यावर ऊन घ्यायचं आणि इकडं धुवायला यायचं. धुवून 2:30-3 वाजता घरी जायचं. मग जेवण पण पोटात नाही, पुन्हा ती कपडे घाला, जराशी झोप काढा, परत संध्याकाळी यांच्या विहिरीवरनं पाणी न्यायला यायचं. आजपर्यंत तसंच आहे. आणि आत्ता तुम्हाला हे सगळं वाटतंच विहिरी, पण विहिरी भरलेल्या नाही आहेत. कारण सगळ्यात पहिल्या बायका 3-3 भांडी, 4-4 भांडी डोक्यावरनं घेऊन, आणि वाट पण सरळ नव्हती. एवढ्याशा छोट्याशा वाटून बांधावरनं एकीकडनं गुरं आली तर पाठीकडं पळता येत नव्हतं, पाठीकडनं गुरं आली तर पुढं जाता येत नव्हतं. इकडं गेलं तर नदी, इकडं गेलं तर झाडांची झुडपं, अजूनसुद्धा ती पायवाट तशीच आहे. आणि आता तुम्ही म्हणता हे पाणी, ते पाणी आमचं आम्हालाच पुरत नाही आहे ह्या वेळा 12 वाड्यांना. आणि आता तुम्ही हे करताय ते बघा, तुम्ही विचार करा. आणि पाण्याचं
या रस्त्याला जाताना आम्हाला एवढे म्हणजे नाकीनऊ येतात. माझं लग्न झाल्याला मला वाटतं आता 30 वर्ष झाली, पण त्या काळात मी 3-3 हंडे आणत होती. आता नुसता एक हंडा येताना सुद्धा नाकीनऊ असतो. म्हणून मी एक अशी शासनाला विनंती करते की त्याने आमच्या ह्या सगळ्या महिलांची समस्या सोडवावी.
आम्हाला एक दीड तास लागतो आणि तिथून आम्ही येऊन म्हणजे आम्ही जरी आम्ही सकाळी गेलो तरी आम्हाला 9:30, 10 घरी यायला वाजतात. मग घरी आल्याच्या नंतर आमची मुलं बालं किंवा घर सांभाळावं लागतं. मुलं शाळेत जाणारे असतात, कॉलेज करणारे असतात. त्यानंतर एक दिवस पाणी आणि एक दिवस धुणं हे ह्या अडचणीमुळे आम्ही म्हणजे दुसरी कामं आमची होत नाहीत. ह्या पाणी आणि धुणं ह्या 2 महिन्यासाठी मार्चच्या नंतर आम्हाला भरपूर पाणी टंचाई होते. मे महिना आला, मुलांना सुट्टी असते, तरी पण त्या पाण्यामुळे आम्ही मुलांना आता कोकणा म्हटल्यावर सगळं आंबा गरे वगैरे हे सगळं सीझन असतं, तरीसुद्धा पाणी कमी मिळतं म्हणून आम्ही आमच्या मुलांना मुंबईला सोडायला जातो, बहिणीकडे, भावाकडे, असं करून जेणेकरून घरी पाणी आमच्या गावात टंचाई आहे, पाणी घरात कमी लागेल ह्या हेतूने आमची मुलं आम्ही बहिणी भावाकडे मुंबईला सोडून येतो. शेवटी म्हणजे आम्हाला पण कसं तरी दुःख वाटतं, कारण कोकणामध्ये सगळं हे सीझन असतं आणि त्या सीझनमध्ये आमची मुलं दुसऱ्याकडे जाऊन दुसऱ्याकडून म्हणजे वेगळं हे खातात आणि मुंबईची लोकं गावी येऊन ह्या कोकणातल्या हवामानात जे म्हणजे जे पिकतं ते ताजं ताजं खायला गावी येतात.
गाव आहे, घर आहे, आमची मुलं बाळ आहेत, म्हणजे काय करतील पाणी नसेल तर? मग ते गावाचं नावच घेणार नाहीत, म्हणजे गावात गेली घरं गेली सगळी. त्यामुळे आमच्यासाठी शासनाने काहीतरी मोठंसं धरण बांधून ह्या सगळ्या बाळांची समजूत घालेल आणि पाणी पुरेल एवढा त्यांनी दान करावा, एवढीच माझी मागणी आहे.
आम्हाला स्वाती, मी राहणार इथेच ओणी वर मधलीवाडी. माझं नाव स्वाती कैलास पायशेतकर, राहणार ओणीमध्येच. माहेर सासर माझं हेच. तिथपासूनच आम्ही एक हंडा आणायला आम्हाला अर्धा तास, पाऊण तास असं दूर जावं लागतो. आणि मेमध्ये आम्हाला एवढी पाण्याचा प्रॉब्लेम येतो की आमच्याकडे खाडी आहे, खाडी पार करून पण आम्हाला पाण्याला जावं लागतो. नाही मग न विलाजानं आम्हाला एक बरणी 8 रुपये असा विकत पाणी घेऊन हे करावं लागतं. सकाळी.
पण हुंबरगरशी मी पाणी आणलं. हुंबरगर माहितीच असेल, बिलाल भाई त्यांच्याकडून पण मी पाणी आणून म्हणजे मी घरी पाणी आणलं. त्याच्यानंतर अभय दांडेकर त्यांच्याकडून पाणी आणलेलं, ते पण रात्री 2 वाजता पण आम्ही आणायला जायचो. रात्री 2 वाजता, 3 वाजता पण पाणी आणायचं. त्याच्यानंतर 2 वाजता पाणी आणायला जायचो. त्याच्यानंतर
मार्च महिन्यापासून 2 दिवस आड, पुढे एप्रिल महिन्यात 3 दिवस आड, मे महिन्यात तर 8 दिवसांनी एकदा असं नळाचं पाणी घेते. आता इथे प्रस्तावित या विहिरींच्या वरती नदीपात्राच्या लगत जी आता भाटी गावाकरता विहीर खणते, ती जर झाली तर या 3 विहिरींचं पाणी जानेवारी महिन्यापासूनच नाहीसं होईल. म्हणजे
साठी स्वतंत्र एक त्यांची नळपाणी योजना आहे आणि त्या नळपाणी योजनेवरती त्यांना पाणी पुरत नव्हतं म्हणून त्यांना एक बोरवेल मारलेली आहे, विंधन विहीर मारली आहे. त्या विंधन विहिरीचं पाणी त्यांच्या विहिरीमध्ये टाकलं जातं आणि विहिरीमधलं पाणी आणि विंधन विहिरीचं पाणी एकत्र करून ते भाटी गावाला पाणी सोडलं जातं. आणि त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी शासनाने त्याला 25 लाखाचा बंधारा झालेला आहे. तो बंधारा पण तिथे बांधतायत. मग त्यांची कुठेतरी ते बंधारांच्यामुळे त्यांचं पाणी वाढेल. पण इथलं तिथं जर विहीर मारली तर आमच्या बाकीच्या ज्या 3 विहिरी आहेत त्या विहिरींना मुबलक प्रमाणात चांगल्या शासनाच्या निकषाप्रमाणे 55 लिटर पाणी इथे मिळणार नाही. आणि
माझं नाव मंथना विनोद ओणकर, मुक्काम पोस्ट ओणी, धारवाडी. आमच्याकडे पाण्याची टंचाई ही गेली अनेक वर्षे आहेत, पण कुठलाही पक्ष येतो हे अद्याप तरी कुठल्याही पक्षाने आमच्या पाण्याची समस्या सोडवलेली नाही आहे. 1-1.5 तासाच्या अंतरावर आम्ही 2-2 हंडे पाणी आणायला जातो. सकाळी उठल्यावर आमच्याकडे एकच प्रश्न असतो की कपडे धुवायचे, पाण्याला जायचं. परत आमची लहान लहान मुलं 2-3 वर्षाची, त्यांना ठेवून आम्ही 2 तासाच्या अंतरावर कपडे धुवायला येतो. परत आमचा धंदा मच्छीमार आमचा धंदा आहे, विकायला जायचं, पाणी भरायचं. आणि म्हणजे आम्हाला सगळं म्हणजे ती हा मार्च महिना सुरू झाला की ते जूनला पाऊस पडेपर्यंत आमचे काही समस्या संपतच नाही. आणि माझं शासनाला असंच निवेदन आहे की आमचा आता तरी हे पाण्याचं जे आहे समस्या ती आमच्याकडे आता पाहावं शासनाने, आमचं पाण्याचे प्रश्न हे सोडवावं, ही एवढीच विनंती आहे. नमस्कार.